माझ्यानं काय भरणं होत नाही. माझी दोन लेकरं जगवायचं आहे, मी कशानं भरू? मेराचं खुरपून खाते. माझं बाळ आठवत कामाला आहे, धाब्यावर रोटी मारतंय म्हणून.
तोपर्यंत तेवढा खर्च द्यावा त्या मालकानं. माझ्या घरी एक महिना नव्ह दहा महिने पडू द्या, की बाकीचं माझ्या मी निस्तरतो.
सोलापूरमधून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. शिंदेफळ येथील एका हॉटेल कर्मचाऱ्याला विद्युत धक्का लागल्यानंतर हॉटेल मालकाने त्याला रुग्णालयाबाहेर टाकून पळ काढल्याची घटना घडली आहे. गुलाब अर्जुन रणदिवे वय एकावन्न, राहणार शिंदेफळ, तालुका तुळजापूर असे जखमी कर्मचाऱ्याचे नाव आहे. गुलाब हे गेल्या नऊ वर्षांपासून शिंदेफळ येथील एस के हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होते. काल एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास हॉटेलच्या गच्चीवरील पाण्याची टाकी भरताना त्यांना विद्युत वायरचा धक्का बसला. यामुळे ते गंभीर जखमी होऊन खाली कोसळले. गुलाब यांना तातडीने शिंदेफळ येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची गंभीर अवस्था पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर शहरातील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. यानंतर हॉटेल मालकाने गुलाब आणि त्यांच्या नातेवाईकांना सोलापूरच्या होटगी रोडवरील मँगोनेस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बाहेर सोडले आणि तिथून पळ काढला. याबाबत नातेवाईकांनी माहिती देताना म्हणाले की, आमच्या नवऱ्याला गंभीर अवस्थेत हॉस्पिटलमध्ये टाकून मालक पळून गेला. आम्ही त्यांना खर्चासाठी विनंती केली, पण त्यांनी दमदाटी केली. आम्ही गरीब आहोत, आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी केली. तसेच पीडित कुटुंबाने हॉटेल मालकावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. त्यांचा आरोप आहे की मालकाने केवळ बेजबाबदारपणा दाखवला नाही, तर त्यांना धमकावण्याचाही प्रयत्न केला आहे. या घटनेमुळे गुलाब रणदिवे यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. अधिक माहिती नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना दिली.
तोपर्यंत तेवढा खर्च द्यावा त्या मालकानं. माझ्या घरी एक महिना नव्ह दहा महिने पडू द्या, की बाकीचं माझ्या मी निस्तरतो, एवढंच म्हणणं आहे.
कोण कोण असतं घरामध्ये?
हा,
आम्ही चौघच
घरामध्ये कोण कोण?
मग आम्ही चौघजण, मी, वडील, एक बारका भाऊ आहे आणि भाचा असते आणि मम्मी.
मुलगी दिली दिल्या घरची मुलगी आहे.
हां, मी पण हॉटेलवरच कामाला आहे, नाही
तुम्ही काय करताय काम? तिथेच?
नाही,
दुसरीकडे, मी नंदनवन हॉटेलला कामाला आहे. हां,
काय मालकांशी तुमचं बोलणं झालं? काय बोलणं?
ते त्याने म्हणले की माझ्याच्यानं जेवढं होतं तेवढं मी केलं, आता बाकीचे तुमचं तुम्ही बघा म्हणते, मला काही येणं होत नाही.
आम्हाला बघून
हां.
हां, एक तास झाले त्याची वाट बघितली, तो अजूनपर्यंत आला नाही.
आम्हाला आडवं बोलायला
हां,
मग म्हणून आम्ही मागणी घाल
कशी आहे पेशंटची परिस्थिती?
नाही ब- आता बरोबर आहे, बघ बघू शकता, तसं काही नाही,
जाऊ बघून जाऊन येऊ.
काय तुमची काय मागणी आहे आता?
बघूनच आलो आता.
आम्हाला मागणी आमच्या पेशंटला नीट करायचं,
त्यांना जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत एवढा खर्च द्यावा, एवढीच मागणी आहे माझी, दुसरं काय मागणी नाही.
आमच्या पेशंटला नीट करायचं.
हां, जोपर्यंत हॉस्पिटलच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत एवढी अ, करून द्यावी मला सोय, बाकी काही नाही.
आम्हाला काय करणं होत नाही, त्यांनीच नीट करायचं. त्यांनी खर्च द्यायचा.
ह्या का साहेब त्यांच्या कामावर झाले नऊ वर्ष झाले माझं मालक काम करतात आणि मला वाकडं बोलायचं तर मी काय खर्च पाणी देऊ शकत नाही.
हं. हं.
मग मी म्हणलं मला खर्च पाणी देऊ, माझी दोन लेकरं उजवा बाजूची कशानं, तर मला आडवं बोलायला लागलं ते मी शापत देणार नाही म्हणून.
हं. तुमच्या पतीचं नाव काय आहे, वय काय आहे?
माझं अं, गुलाब रंदवे,
गुलाब
हां, वय काय?
अं, गुलाब अर्जुन रंदवे,
अर्जुन रणदिवे.
हां.
राहणार शिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
हां. हां. कशी झाली घटना?
आ, कामावर झाली. मोटर चालू करायला गेली की वरली लाईट ज्यांची आहे का मालकानं सांगितली, ज्यांची लाईटच अंगावर पडली मालक.
हां, कुठे आहे हॉटेल हे?
एस के धाबा, एस के धाबा, इनू देवारे आणि आडेकर, मुन्ना आडेकर.
हां, एस के धाबा. कोण आहे मालक? हां. हां, अच्छा. आता तुमच्या पतीला काय काय म्हणजे कुठे इजा झाली आहे, कुठे जखम वगैरे झाली?
हा जखम ही बाजू पाक गेली आणि हे तर दोन्ही पायाला झाले आणि हे तर झाले बाबा.
हां. हं.
हा
अच्छा, मग मालकांशी तुम्ही संपर्क केलात, काय बोलणं होतं त्यांचं मालकांचं?
मालकांचे
हं. मालक काय म्हणला तुम्हाला मदत?
मालक मला देऊ शकत नाही म्हणलं पैसे.
हां.
हा दवाखान्याचा पैसे मी देऊ शकत नाही, तुम्ही भरा. तर मी काय म्हणलं, माझ्यानं काय भरणं होत नाही, माझी दोन लेकरं जगवायचं आहे, मी कशानं भरू, मी रोजचं खुरपून खाते, माझं बाळ आठवत कामाला आहे, धाब्यावर रोटी मारतंय म्हणलं, मला काय देणं होत नाही घेणं होत नाही, तुम्हीच मला दिलं पाहिजे म्हणलं.
हं. हं.
मी अशी मागणी केली. हा नऊ वर्षापासून हा येटर काम करत होतो.
अच्छा, किती वर्षापासून काम करत होता तिथे? काय म्हणून काम करत होता? वेटर काम करत होता.
हा येटर काम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.